नमस्कार, आप पाहत आहात RAJHIRA live news channel. आजच्या ताज्या घडामोडी. उमरखेड येथे तेजज्ञान फाऊंडेशन रजत जयंती ध्यान महोत्सव साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम Happy Thought's अंतर्गत जीवन कसे जगावे, जीवनातील ताणतणाव कसा दूर करावा अशा विविध विषयांवर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती उमरखेडचे पोलीस उपविभागीय अधिकारी हनुमंत गायकवाड साहेब, गोसी गावंडे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर माधवराव कदमसर. सूत्रसंचालन श्री विजयजी श्रीरामवार सर, श्री प्रभाकरजी मलूरवार, श्री मनीष भट्टड, श्री गोविंद चनेबोईनवार, श्री दत्तराव उगले, श्री विनय पद्मावार, श्री अमोल माळवे, श्री संतोष कदम, श्री युवराज फटाले, श्री
की मैजिक टेप को निशब्द संवाद का जादू, इस बुक का नौ भाषाओं में अनावरण अलग अलग मान्यवरों द्वारा पैंतालीस शहरों में हुआ, जो लिम्का बुक ऑफ रिकॉर्ड्स में दर्ज हुआ। लोक कल्याण के लिए इसी वर्ष से हर दिन सुबह और रात नौ बजकर नौ मिनट पर विश्व शांति प्रार्थना हजारों लोग निरंतरता से कर रहे हैं। दस।
दीप प्रज्वलनाने आपण करणार आहोत.
शंकर बागडे सर, सौ रेणुका चनेबोईनवार, सौ अस्मिता भट्टड इत्यादी होते.
कृपया सर्वांनी दीप प्रज्वलनासाठी समोर या.
तर सूत्रसंचलन श्री विजय श्रीरामवार सर यांनी केले. सर्व नांदेड टीम, सर्व सवना टीम, शेंबाळपिंपरी टीम इत्यादी उपस्थित होते.
गुन्हेगारी शास्त्र, त्याच्यामध्ये अतिशय महत्वाचा जो असते विषय तो माणसाचं वर्तन, ह्युमन बिहेवियर अँड क्राईम असा एक सब्जेक्ट असतो आम्हाला ट्रेनिंगमध्ये. जेव्हा माणसाचं वर्तन त्याच्या म्हणजे एखादा आनंद, अति आनंद किंवा अति दुःख झालं तर त्याच्या हातून एखादा क्राईम घडू शकतो, किंवा त्याच्या मनाला एखादी गोष्ट लागली तर त्याच्या हातून एखादा फार मोठा क्राईम होऊ शकतो. मग या मानवी जीवनात सर्वात महत्वाचं काय की मनुष्य आनंदी राहायला पाहिजे. मग तो आनंदी गाडी, बंगला किंवा इतर गोष्टींनी होणार नाही, तर त्याचं मन अतिशय प्रफुल्लित पाहिजे. कारण का आता सरांनी सांगितलं की आनंद तर शोधायचा दुसऱ्या बाहेर नाही भेटणार. जर मला आनंद आहे तर मला स्वतःला अगोदर माझे विचार अगोदर कसे बनावं लागतील की मला आनंद, मी आज आनंदी आहे. त्याच्यासाठी एक विशिष्ट ट्रेनिंग या ज्ञान ज्ञान फाउंडेशन तर्फे आपल्याला दिली जाते. आणि यांचं मुख्य कार्यालय आताच आपण बघितलं व्हिडिओ पुण्याला आहे. निश्चितच महाराष्ट्रासाठी ही आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे की तेजज्ञान फाउंडेशनचे फाउंडर हे महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि उमरखेड करता तर अतिशय आवश्यक आहे, कारण का की बऱ्याच कम्युनल व्हायलन्स.
संजय गोविंदराव असेल, त्यांची सगळी टीम असेल, तर हे सगळे येत होते.
आणि अतिशय उत्कृष्टपणे ह्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. या तेज ज्ञान फाउंडेशन सोबत मी गेले दोनच दिवस जोडले गेलेलो आणि या दोन दिवसामध्ये मी याच्यामध्ये खूप खोलवर गेलो, याचा अभ्यास केला आणि एक सकारात्मक जीवन कसं जगता येईल किंवा जगवलं जाते याचा यामध्ये मला खूप सारा एक वेगळ्या दृष्टी मला त्या.
जाणवू लागला की आपल्याला निगेटिव्ह विचाराचं निगेटिव्ह विचार आपल्यावर सातत्यानं अतिक्रमण करत आहेत आणि कुठंतरी या निगेटिव्ह विचारापासून आपण दूर गेलं पाहिजे आणि मूळ आपला विचार तर सकारात्मक आहे. तर या सगळ्या गोष्टीमधून मी तेजज्ञान फाउंडेशनशी जॉईन झालो आणि पाच दिवसाचं शिबिर केल्यानंतर मी साधारणतः सकाळचा आणि संध्याकाळी झोपण्याच्या आधी ध्यान नित्य करत असतो आणि नित्य ध्यानामधून खरोखरच म्हणजे क्षमा साधना नावाचा जो प्रकार तेजज्ञान फाउंडेशनमध्ये आहे की दिवसभरामध्ये मी किती लोकांशी भेटलो आणि कुठं माझ्याकडून काही चूक झाली का याची क्षमा आपण त्या दिवशी संध्याकाळी झोपायच्या आधी त्या ध्यान साधनेच्या वेळा जर मागितली तर मनावर कुठलंही बर्डन राहत नाही आणि बर्डन राह न राहिल्यामुळं आपली झोप तर शांत होतेच, पण आपण प्रफुल्लित पणे दुसऱ्या दिवसाची सुरुवात करू शकतो. सकाळी लगेच गुड मॉर्निंगचं ध्यान असतं, ते सकाळी गुड मॉर्निंगचं ध्यान सुद्धा मी नित्य नियमानं करत असतो. आणि खरोखर म्हणजे तेजज्ञान फाउंडेशनमध्ये गेल्यानंतर मला जीवनात आनंदी आनंद झाला आणि तो सर्वांच्या जीवनात यावा अशी माझी इच्छा आहे. त्या निमित्तानं मी प्रत्येकाला तेजज्ञान फाउंडेशनशी जोडण्याचा प्रयत्न आमच्या विमा सर्कलमध्ये, एल I सीच्या सर्कलमध्ये सुद्धा मी तेजज्ञान फाउंडेशन विषयी माहिती दिली, आमच्या पॉलिटिकल क्षेत्र क्षेत्रामध्ये सुद्धा मी याविषयी माहिती दिली आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी प्रत्येकाने त्या ठिकाणी जावं आणि स्वतः अनुभव घ्यावा. निश्चितच एक जीवनामध्ये आनंद कसा मिळवावा हे तेजज्ञान फाउंडेशन मधून अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी शिकवलं जातं आणि आपण किती चुकीच्या पद्धतीने आपली जीवन दिनचर्या घालवत असतो आणि कुठं आपलं नेमकं काय चुकतं याचं जर सिंहावलोकन करायचं असेल तर तेजज्ञान फाउंडेशनचं महाआसमानी शिबिर पाच दिवसाचं आपण प्रत्येकाने केलं पाहिजे. एवढंच मी या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
Happy Thoughts. आज या ठिकाणी हॅपी थॉट्सचा जो कार्यक्रम घेण्याची संधी आम्हाला देण्यात आली, रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त एक सुंदरसं आयोजन इथे उमरखेडच्या आमच्या स्वयंसेवकांनी केलं. उदंड प्रतिसाद उमरखेडच्या नागरिकांनी याला दिला. प्रमुख पाहुणे म्हणून जे आमचे हनुमंतराव गायकवाड आणि माधवराव कदम सर इथे उपस्थित होते, त्यांनीही खूप अनमोल असं मार्गदर्शन आम्हा सर्वांना केलं. त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. Happy thoughts.
सभी को शुभेच्छा, Happy Thoughts.
आज जो यहाँ पर तेजज्ञान फाउंडेशन का एक प्रोग्राम लिया गया है, इससे जीवन में जो परिवर्तन होता है, इंसान हमेशा दुख और सुख के परे नहीं जीता, दुख के और सुख के परे किस तरह से जीना चाहिए। इस दुनिया में जब इंसान आता है तो क्या लेके आता है और क्या लेके जाता है, इसका कोई उसे अनुमान नहीं लगता। जब तक तेज ज्ञान, ज्ञान के परे जाने के बाद तेज ज्ञान आता है, तेज ज्ञान जब मालूम होता है, Happy Thought's का स्लोगन ही है समझ। जब तक इंसान को समझ नहीं मिलती तब तक इंसान इंसान की तरह जीता नहीं है। जब समझ मिल जाती है तो इंसान बहुत ही अच्छी तरह से जीता है। यही समझ हमारे Happy Thought's में दी जाती है। आज जो कार्यक्रम हुआ है बहुत ही बढ़िया, सब तेज सेवकों ने और उमरखेड़ वासियों ने जो प्रतिसाद दिया है उसके लिए उनका मैं तहे दिल से धन्यवाद, शुक्रिया अदा करता हूँ। धन्यवाद। Happy Thoughts.